नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक पाच क्विंटलची. तर कमीत कमी दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर सर्वसाधारण एकतीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त सेहेचाळीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे पुणे खडकीत बावीसशे, तर सर्वसाधारण दर आहे तेहतीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त पंचेचाळीसशे रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी बाजार समिती, आवक तेरा हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये दोन हजार, तर सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.